भैया साहेब नमस्कार हॅलो नमस्कार भैया साहेब नमस्कार हा नमस्कार नमस्कार गावसाने बोलतोय हा गावसाने बोलताय हा गावसाने कृषी अधीक्षक हा हो। नंबर बोला आपल्याकडे ना बोलाय नाही नाही दोन नंबर दोन मोबाईल आहेत माझ्याकडे बरं बरं गाडीवर बोलतोय मी हो तुमचा नंबर गाडी बाजूला घेतो मोटरसायकल एक मी गाडीवर मी बहित नाही हॅलो हा बोला आ, हा म्हटलं उद्याच तुमचं त्या आंदोलन तोडताना विषय आहे आपल्या कृषी आयुक्त हा उद्याचं आंदोलन आहे ना पुणे आयुक्त कार्यालयाचं मला कृषी आयुक्त जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांसाठी आपल्या हा ते, ते मुद्दे जे होते त्या संदर्भात आपण चर्चा करण्यासाठी आपल्याला कधी भेटता येईल हा त्या संदर्भात आपण चर्चा करूया अगोदर ते गुन्हे नियंत्रक कुठे आहेत धनंजय पाटील आहेत धनंजय पाटील आहेत सोलापूर मध्ये आहेत द्या त्यांच्याकडे द्या आहेत का जवळ आता माझ्यासोबत नाही ना नाही तुम्ही जिल्हा कृषी अधीक्षक आहे ही त्या धनंजय पाटील इच्छा द्या भामटाला कुठली पद्धत काढलेली म्हणा हा तुम्ही पंचनामे करता ते कडकमचे एकोणीस शेतकऱ्याची वाट लागली दोन हजार एकवीस ला त्यांचं सगळं हे झालेलं आहे गुन्हा दाखल आहे त्या कंपनीच्या कंपनीच्या मालकाला अटक नाही हे कुठला काढला प्रकार पंचनामे करणे फारस करणे शो करणे दत्ता पवार म्हणून तांबूळ जाय त्याचा जा रोप जा वाट लागली सगळी त्याचं जा नुकसान झालेलं आहे तो सदा माणूस रोपवाटिकाचा कबूल करून मला पैसे देतो पुन्हा ह्यांदा पाकिट पंढपूरच्या अधिकाऱ्यांना मिळाली की वाट लागली त्या शेतकऱ्याच्या जीवावर वांगेली जी भाजी चपाती भाकरी खातो आपण गवसानी साहेब ह्याचं काय घेणं घेणं नाही तुम्ही एक फक्त या सोलापूर जिल्ह्यातलं मला रेकॉर्ड दाखवा की एखाद्या बागेचं नुकसान झालेलं आहे बनावट औषध फॉरनी त्या औषधाच्या याच्यावरती त्याच्यावर कारवाई केलेली आणि त्याचं निलंबित केले दुकान आणि त्या माणसाचे शेतकरी नुकसान झालेली बनपाय मला एक दोन चार उदाहरण दाखवा तुमची इमानदारी दाखवा तुमच्या तुमच्या खुर्चीला बोलतोय मी तुम्ही आत्ता आलाय नाही नाही का पंचनामे करताय तुम्ही पुण्याच्या प्रयोगशाळेला तुम्ही चाचणीसाठी पाठवताय ती औषध तिकडनं नापास म्हणून फेल औषध म्हणून येतं ओरिजिनल येतंय आणि ते सगळं रिपोर्ट असताना ही भामटे धनंजय पाटील गुण नियंत्रक अधिकारी आणि तुम्ही सगळेजण ते उपविभागीय अधिकारी म्हणतो की त्या ह्याच्यात जावा कुठे जावा ग्राहक मंच ही कुठली काढली पद्धत हो तुम्हाला कशासाठी आहेत खुर्च्या तुम्हाला खुर्च्या त्या ही नीट करण्यासाठी शेतकरी जी वाट लागलेली आहे त्याला त्या पहिल्यांदा आणवली ज्या ह्याला खुली ठोका आणि त्या रसायन कृषी रसायन कंपनी आहे ना त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्या सचिन पाटलावर गुन्हा दाखल करून अटक करा त्याला माझी मागणी आहे तुमच्याकडं तुमच्या चौकशी लावले सगळ्या किती दुकानातले हप्ते तुम्हाला त्या गुण नियंत्रक धनंजय पाटलानं कुठल्या कुठल्या दुकानावर धाड टाकून तुम्हाला रिपोर्ट केले तर त्या दुकानाला कुलूप लावले त्यानं बनावट औषध तपासणी कधी केलेली आहे काय काय म्हणतो भैया साहेब हा माझी मागणी आहे गौशन साहेब तुम्ही नवीन आहे भैया देशमुख कोण अजून ओळखलेला नाही तुम्ही कुलप लावून टाकेन तुम्हाला पोलीस स्टेशनला पत्र देऊन तुम्ही जर माझ्या शेतकऱ्याला अन्याय करण्याचा प्रयत्न करत असाल तुम्ही तर नियंत्रण पाटील धनंजय असो किंवा उपविभागाधिकारी ह्याला असो भांडता लय जर जाईल तुम्हाला शेतकऱ्याला आत्महत्याच प्रवृत्त करता तुम्ही कोटकोण ऐंशी ऐंशी नव्वद लाखाच्या द्राक्षाची बाजीची वाट लागली त्यांच्या दहा बारा शेतकरी आयुष्यात उठलेत ती संतोष शिंदे वगैरे हा देशमुख कंपनी आहेत काय गावजे आणि तुम्ही कागदाचे घोडे नाचोता काय हा ग्राहक मान्यात जावा म्हणून ही पद्धत आहे का तुमची तुम्हाला खुर्च्या कुठल्या कामासाठी दिल्यात एखाद्यात महिलेला भगिनीला बिचारेला हात न लावता तिथं तीनशे शासकीय दाखल गेल्यावर त्याला आठ घालता पोलीस स्टेशन आठ घालता हा कायदा ना शासनाचा कायदा तुमचा काय पोलीस स्टेशनचा कायदा वेगळा आहे काय त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे फसवणुकीचा गुन्हा के दाखल केला पाहिजे आणि सचा पाटीलय ना हा पुण्यातल्या बैठकीला आहे तो भांबता चार आठ दिवसात मध्यस्थ करून मार्ग काढतो म्हणतो दोन महिने झालं मार्ग काढत नाही पुन्हा नितीन गडकरीला शेतकरी काशीबाजी भेटतो म्हणले आणि त्यात आम्हाला तो फोन करून त्या माणसाला सांगतोय की भेटून आगा मी मार्ग काढतो हे कुठली पद्धत काढली पुण्यात कार्य त्या सचा पाटला बैठकीतला अहवाल पाहिजे मला काय काय केले त्यानं काय नाही त्या सच्या पाटल्याकडनं नुकसान भरपाई घ्यायची तो डीलर आहे सोलापूरचा दिल्लीतल्या ले कृषी रसायन कंपनीचा तुम्हाला सांगतोय तुमची जबाबदारी आहे मी लेखी मागणी केलेली आहे उद्याचं आंदोलन माझं शंभर टक्के होणार तिथं आणि तुमच्यावर निलंबनाची कारवाई तुम्ही असो नाहीतर नियंत्रण गुन्हा अधिकारी असो सोडणार नाही तुम्हाला पडत्या पावसात बसणार आठ दिवस लागू नाहीतर पंधरा दिवस लागू पण तुमचा छडा लावल्याशिवाय सोडत नाही आणि तुम्हाला शिस्त लावणार जे मी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून माझ्या लय झालं तुमचं शेतकरी चार पाच वेळा हेल्पॅट घालतो दोन महिने तीन महिने तुम्हाला कळल्याला हेल्पॅट घालून काटाऊन शेतकरी नाच सोडून देतो त्या दत्ताबावरची वाट लावली करकमच्या शेतकरीची वाट लावली सगळ्याच मला रिझल्ट पाहिजे मला लेखी स्वरूपात आणि त्या अनुलीचं दुकान बंद करून टाकायचं कुलूप ठोकायचं त्याला फसवणुकीचा दा गुन्हा दाखल करायचा त्याने पत्र दिलंय गुन्हा कबूल केलेला आहे त्याच्या कंपनीचं पत्र दिलंय दुकानाच्या नावाचे डी एस किर टॅग्रो एजन्सी म्हणून शेतकऱ्यांना कबूल केलेला आहे कशाला पाहिजे हो ग्राहक म्हणजे हा हा मार्ग काढता काय पाकिट हाणून पैसे दे बंद करा असले धंदे त्यासाठीच परमेश्वरान जन्माला घातले पाहिजे दिवशी मुला त्या, त्या सोलापूर जिल्ह्यात महाराष्ट्रातल्या भारत देशातल्या माझ्या कष्टकरी शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी मस्ती म्हणून बोलत नाही मी पुरावे सगळे माझ्याकड पूर्ण फायदे काढणारा एक दिवशी माहिती अधिकार देऊन तुम्हाला काय काय केलं कुठल्या जिल्ह्यातल्या माझ्या सोलापूरच्या कुठल्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला बनाट औषधांचे दहा दहा वीस वीस लाखाचे नुकसान झाले एके कोटीच नुकसान झाले आणि त्याला किती नुकसान भरपाई मिळून दिलेला तुमच्याकडे हे मी नाही त्याला मार्ग सांगताना ग्राहक मच्यात पाठवतो काय पोलीस स्टेशन सुद्धा एखादा गुन्हा दा दाखल झाल्यावर त्याला आज घालते ती फर्यादीने नाव सांगितल्यावर आणि ती कोर्ट ठरवते पुन्हा अरे तुम्हाला प्रयोगशाळेची चाचणी असताना कोर्टात काय समजा कोर्टात जायचा प्रयोग कोर्ट प्रयोगशाळेनं मान्य केलेलं आहे की औषध चुकीचं मारलेलं आहे चुकीचं औषध विक्री केलेल्या दुकानातनं त्या भामट्यांवर फसवणूक केली शासनाची आणि शेतकरी म्हणून गुन्हा दाखल केलेलं पत्र द्या मला आता पाच सहा वाजेपर्यंत सचिन पाटील आणि गुण नियंत्रण अधिकाऱ्यावर काय कारवाई करणार आहे तुम्ही जिल्हा कृषी अध्यक्ष तुम्हाला सुद्धा सोडत नाही होती तुमच्या माहिती सांगतो मी आयुक्ताचं बोलणं झाले मुंबईला मंत्रालयात जाऊन निवेदन देऊन पोच घेतले लोक मी पत्र दिलेला आहे परवानगी हो तुम्हाला जर खरी तळमळ असेल शेतकरी तर त्याचे नुकसान भरपाई मिळून द्यायची को कोण रसायन कृषी कंपनी आहे त्याला बोलवून घ्यायचं बैठक लावा आणि नियंत्रण त्याला सांगा द्या फोन त्या धानाची पाठलग बामटेगड हा शेतकऱ्यांना आयुष्य ना शेतकऱ्यांना लागला तुम्ही वाट लागली त्याची प्रयोगशाळेला रिपोर्ट आल्यावर काय करणार तुम्हाला ग्राहक मंचात जाऊन पत्र देत आहे मला पत्र असली फाडून टाकत असतो बोगस पत्र येत नाही मी चार चार महिने अजाद मैदान हलवलेला कार्य करताय मी रक्ताचं पाणी करतो अकरा दिवस प्राणाचे उपोषण केले दगडात झोपलो तो कॅनलमध्ये चाळीस फूट खात्यात सापा इसू काटाचं पाणी मिळवून दिले कोनेरी पाटकुल पिनूरच्या लोकांना टीप मी माझी जी चर्चा करायची असेल तर पत्र देऊन घ्यायचं आणायचं पोलीस स्टेशनला सचिन पाटलार आणि कृषी रसायन कंपनीवर आणि अनोलीच्या कंपनीवर गुन्हा दाखल केलेला आहे फसवणुकीचा के शासनाची आणि शेतकऱ्यांनी फसवणूक केली आणि नुकसान भरपाईबाबत प्रस्ताव द्यायचा त्याच्या दुकानाला खुली पाकाय जा, जा दुकान खुले आम चालू आहे भामट्याचं अरे दरोडे खोराचा सुळसुळा चालवाय काय तुम्ही त्याला पाणी घालता काय गा, पाठीशी घालता काय गा। कोण तर हाय लगाम लावणारा तुम्हाला मला काय अडचण नाही माझी काही तयारी आहे तुमच्याशी खेतायची सामोरच्या ही तयारी माझ्या शेतकऱ्यासाठी नुसतं बाई येत नाही मला पत्र द्यायचं कुलूप ठोकलंय बंद केलंय ते दुकान आणवली जा आणि कृषी रसायन कंपनी आणवलीची कंपनीवरती त्या मालकांवरती गुन्हे दाखल करायची फसून घेऊन कर्कमचा रिझल्ट पाहिजे मला पूर्ण फायल काढा तुमची जबाबदारी आहे कर्कमचं काय झालं म्हणून त्या अधिकाऱ्याला धनाजी पाटलाला आणि त्याची एंट्री करत पण चौकशी लावणार आहे दुरोखंड त्याच्या हिस्ट्रीची चौकशी लावतो सगळी येणार आता ह्या कोणकोण चुकारपणा करेल त्याला सोडणार नाही मी गौसानी साहेब करून का हा तुम्ही आपण बसूया आपण एक एक मुद्द्यावरती चर्चा करूया आणि जे काय असेल ते आपण नियमानुसार करूया आपण भेटू सहा सात महिने झाले तुमच्या ऑफिसमध्ये पत्र दिले तुम्हाला दोन वेळा तुम्हाला भेटू लागले कौशने शांत राहा तुम्ही जर मग दहा तारखेला आंदोलन आहे माझं पुण्यात तुम्ही बारा तेरा तारखेला चौदा तारखेला पत्र पाठवत आहे आणि पुण्यातला आहे तर तुमच्यापेक्षा की मोठा आहे का तुम्ही मोठा आहे त्यांचं पत्र मला दोन दिवसात तिथं पाठकुलं इथे हा आणि तुमचं पत्र पंधरा दिवसानं वीस दिवसानं एवढा जर वेळ नसेल तुम्हाला ना तर माझ्या भाषेतच बघणार आहे मी काय असेल उद्यापासून तुम्हाला जर काळजी वाटत असेल खरी शेतकऱ्याची नुकसान पाहिजे फसवणुकीचे गुन्हे दाखल करायचे त्या त्याच्या पाटलावर कृषी रसायन कंपनी आणवली त्या आणवलीच्या मालकावर यश किरणच्या ती पत्र घेऊन यायचं गुन्हा दाखल केला म्हणून बैठक बैठक चालणार ना अजिबात पुण्यात आंदोलन आहे तिथं पुण्यात यायचं काय असेल ते उत्तर पाहिजे मला मी आपल्या बैठकीत मोठेपणा देऊन हुरहुळून जाणारा कार्यकर्ता नाही मी आणि वाट बघणार आहे पुण्यात सुद्धा काय कळते ना कुलूप लावून कुडूर टाकणार आहे राज्याचा सचिव आणि हे आलेशिवाय ना कृषी मंत्री आल्याशिवाय मी तुमचं कुलूप उघडत नाही तुमच्या माहिती सांगतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही ताकद आहे आम्हाला अधिकार आहे लोकशाहीचा सहा सात महिने झालं ती माणसं पाच तानाजी देशमुख धनाजी रक्कच पाणी करते ती संतोष शिंदे मध्ये तुम्हाला काय वाटत नाही उडवाडीच उत्तर देऊन येसी मध्ये बसून देता काय पत्र चुकीचे ग्राहक म्हणतात अरे तुम्ही काय करता प्रयोगशाळांना रिपोर्ट दिलाय या अनुषंगाने कारवाई करायची फसवणुकीचा गुन्हा दाखल करायचा चुकीचं औषध काय संबंध आहे बनावट औषध करून वाट लावायची वाट लागली शेतकऱ्याची आता काय दादा तुम्ही हे करताय वर्ण पुन्हा हा करून घ्या मी पाच सहा वाजेपर्यंत वाट बघतो तुमची माझ्या मागणीप्रमाणे फसवणुकीचे गुन्हे दाखल करा त्या अनुलीज कार्याल सांगा तालुका कृषी अधिकाऱ्याला खुली उप लावणे तिथे बघतो मग काय करायची पुढचं नंतर विषय आहे करू बाट बघतो मी तुमची पाच सहा वाजेपर्यंत तुम्ही हा हॅलो भेटाल म्हणतो आपण भेटू नाही बैठकी बेटिक भेटायचा विषय नाही तुम्हाला ना सगळं माहिती प्रयोगशाळे पड तुमच्याकडं आनोलीच्या दुकानदाराने कबूल केला गुन्हा गुन्हे दाखल करायचे त्यांच्यावर तुम्हाला दाखवतो कायद्याची जे आर माझे तुम्हाला आता काय काय करता बघणार आहे तुम्हाला ह्या दहा वीस वर्षात माझ्या शेतकरी वाट लावलेला या काही शेतकऱ्यांना तुम्ही नुकसान भरपाई दिलेला नाही ग्राहक मंचा मार्ग सांगता काय तुम्हाला कशाला खुर्च्यात रे पगारी हा रुबाब मध्ये मरतोय शेतकरी रातभर काम करतोय बिचारा दिवसभर लाईट नसली रात्री रात अकरा बाळात उठून जातो अकरा वाजता दारा दाराला सहा पी चुकाटा चावल घाण त्याचा विचार न करता तुम्ही कृषी अध्यक्ष काय जिल्ह्याचे बॉस आहेत तुमची जबाबदारी यात लक्ष घालून पुण्याला जा मला वेळ उद्या नव्हती तुम्ही पुण्याला जाय दे करून घ्या ती काय करायला दे बैठक बैठक नाही भेट भेट नाही चालणार मला पसून एकही गुन्हे दाखल करून मला या पण पाठवा व्हॉट्सअपला आंदोलन तुर्तस स्थगित ठेवलं म्हणून पत्र देतो सहा वाजता कोणी दाखल करा त्यांच्यावर त्या दुकानाला कुलूप टाका बघू पुढचं काय करायचं मला मस्ती आलेली नाही बोलतोय म्हणजे माझा आहे म्हणलं नका माझ्या शेतकऱ्यासाठी लढतोय तुम्ही सुद्धा शेतकरी मुलं आहेत दुपारी एक वाजेवर पोटात आग पडल्यावर त्यांना घाम घालणाऱ्या शेतकऱ्याची वाघे टमाट्याची भाजी खातोय आपण तवा जमते मेळ लागते त्यांना मारता व तुम्ही अन्याय चालणार ना अन्याय तुमच्या माहितीसाठी सांगते मी करून घ्या तुम्हाला निवेदन पोच केलेलं आहे माझं पंधरा दिवसा हा पंधरा दिवस आंदोलन संपल्यावर तारीख संपल्यावर देता आता काय झुटीत पत्र मला उत्तर दोन दिवसात पत्र आले पुण्याच्या बॉसचे तुमच्या इतकी सतर्क का जबाबदारीने काम करते एवढे पाच पाच जिल्ह्याचे अधिकारी असून तुम्हाला एका जिल्ह्याचं तुम्हाला पत्र लिहायला वेळ नाही काय चार चार क्लार्क हाताखाली सचिव हाताखाली पीए हाताखाली हा मध्ये बंगल्यातनं बाहेर आले तर मंडळीला आमच्या बहिणीला मॅडमची भाजीपाली पिशवी हाता उघड म्हणून बाय आहे शिपाई बाय आहे मॅडमचा हाता उघड म्हणून दारात आली तर शाळेवर सोडायला शासकीय गाडी आमची एवढ्या सुविधा आहेत तुम्हाला आणि शेतकरी कुणावरून मारा लागलाय त्याचा मरगाड बदल न होत्या कुठे आहेत तुमच्या अधिकाऱ्याकडे करून घ्या काय करायचं मला मस्ती आलेली नाही पण तुम्हाला सोडणार नाही तुमच्या माहिती मला रिझल्ट पाहिजे रिझल्ट पाहिजे वाट बघतो मी तुमची माणुसकीनं करून घ्यायची पाच सहा वाजेपर्यंत वाट बघतो मी करू का पण भेटू नाही माझं काय नाही नाही तुम्हाला मी चार वेळा सांगितलेलं आहे गौसाने साहेब माझा करी करी तुम्ही जिल्ह्याची बॉस आहेत तुम्हाला अधिकार आहे त्याप्रमाणे पावलं टाका करतोय पार पाडा माझा काही विषय नाही शेतकऱ्यावर आणण्या होऊ देणार नाही त्याची नुकसान भरपाई केल्याशिवाय उठणार नाही पुण्यातनं आणि हस्तच्या पाटलावर आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्याशिवाय उठणार नाही भले अधिकारी माझी काही दुश्मन आहेत तुम्ही बाजू घेता भामते तुम्हाला ठरलेले आहेत ना महिन्याची पाकिट प्रत्येक दुकानात नाही ते बघतो सगळंच काढतोय आता आणि एवढ्यात निर्णय नाही घेतला तर माहिती जाता खाली तुमच्या शंभर लपडी बाहेर काढणार आहे तुमच्या माहितीच तुम्ही आल्यापासून सुद्धा काय काय झालेलं आहे रेकॉर्डाच्या तुम्हाला सांगतो माहितीसाठी